हे सरकार ड्रायव्हर लोकांच्या जीवावर का उठलेलं आहे, जास्त करून रिक्षावाल्यांच्या? कारण काही तासातच आता न्यूज आलेली आहे, काही तासावरच आता बाईक टॅक्सी सेवेला सुरुवात होणार आहे. म्हणजे उद्याच्या दिवशी बाईक टॅक्सी सेवा सुरू होत आहे. Rapido आणि Uber या कंपनीला सरकारने लायसन्स जारी केलेलं आहे. अजून एक कंपनी आहे, तिचं नाव अजून जाहीर झालेलं नाहीये, त्या कंपनीला सुद्धा लायसन्स जारी केलेलं आहे. आता उद्यापासून या सेवेला सुरुवात होतीये. बाईक टॅक्सीला मंजुरी देऊन ड्रायव्हर्स लोकांना जिवंतच मारायचं हा विचार तर चालूच होता, पण त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात उद्यापासून चालू होते. काही वेळातच मित्रांनो बाईक टॅक्सीला सुरुवात होणार आहे, कारण उद्यापासून बाईक टॅक्सी सेवा सुरू होती अस्तित्वात. पुणे आणि मुंबई सारख्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये ही सेवा दिली जाणार आहे. बाईक टॅक्सीला 15 रुपये दर निश्चित केलाय पहिल्या 1.5 किलोमीटरला, आणि त्याच्या पुढच्या किलोमीटरला माझ्या मते 7 ते 8 रुपये रेट असेल. मग कोणी कशाला कुठला पॅसेंजर रिक्षात बसेल किंवा कारमध्ये बसेल. हे सरकार आहे ना सरकार, यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे की तुम्ही परमिट देताय, परमिट 10-10 हजार रुपयाला परमिट विकताय, आता बाईक टॅक्सीला परमिट आहेत का? कुठल्या तुम्ही कायद्यात बसून या बाईक टॅक्सीला मंजुरी दिलेली आहे, याचा विचार सरकारने केलेला पाहिजे. परमिट अजून चालूच आहेत, परमिट बंद करायचा त्याचा विचार नाही अजून सरकारचा. अजून त्यात बाईक टॅक्सीची भर, म्हणजे सगळ्यांनीच उपाशीच मारायचं का? एकाने पण पोट नाही भरायचं किंवा मोठंच व्हायचं नाही. जो मोठा होतोय तो मोठा होत चाललाय आणि जो गाळात चाललाय त्याला अजून गाळात घालायचा. याची कॉम्पिटिशन वाढव, त्याची कॉम्पिटिशन वाढव, किती कॉम्पिटिशन वाढवणार आहे तुम्ही? गरिबांना जगू द्या, पोट भरू द्या, हप्ते भरायला निदान तरी त्यांचा धंदा तरी झाला पाहिजे ना. बाईक टॅक्सी अजून आणून ठेवली तुम्ही आणि उद्यापासून लगेच परमिशन देताय चालू करायची, हा कुठला न्याय आहे? आता कुठली संघटना ड्रायव्हरच्या पाठीशी उभी राहते आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करते बाईक टॅक्सीच्या विरोधात? हे पाहणं मित्रांनो औचित्याचं असणार आहे. सर्वांनी साथ दिली पाहिजे, सर्वांनी या बाईक टॅक्सीला विरोध केलाच पाहिजे. जोपर्यंत बाईक टॅक्सी बंद होणार नाही तोपर्यंत लोकांनी रिक्षा बंद ठेवल्या पाहिजे आणि कॅब पण बंद ठेवल्या पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे. तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या ड्रायव्हर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून बाईक टॅक्सी चालूच झाली नाही पाहिजे. धन्यवाद.